बिचारी नुसती दादागिरी किती गाजवती या. दूध ठेवलंय दूध म्हणजे काय उपकार आयर करते का? का मला पे ठेवलंयस? आ लेकराच नाही लागत नाही का? दूध ठेवलंय दूध म्हणती या. नवरा बी कवा सकाळी गेला या लेकराला दवाखान्यात आणून तसंच गेल्या ते अजून दूध बी नाही आणि काहीच नाही. थोडं होतं ती पोरं पेले ती दूध आणि तसंच आहे या. काय गरा कर काय कर करून मी देते या लेकरासनी. ही मला दूध दावती वी 4 लिटर ठेवलंय 2 लिटर ठेवलंय सगळंच नेजा म्हणून. काय माझ्या उपकार करतेस का तू? हिंडाय फिरायला लागतंय शर्ट घेऊन जाय. अगं माझं मी बघते शर्ट घेऊन जायचं का कसं जायचं? आ शेडमध्ये घालील खायला आणून टाकेल सकाळचं जाईल मी, येईल पुन्हा सांच्याला अजून. आ का रोज उठका सुटलं मला काय कार्यक्रमच आहे काय? कार्यक्रम टोमणं कशी मारती कार्यक्रमाला जायला लागतं हिला म्हणून. आणि शर्ट कशी नेते ती बघते. आणि तू शर्ट कशी देत नाही ती बी आम्ही बघतो. गेलाय नवरा आता आणलं तर ठीक आहे, बघते मी बी कसं नवरा बी काय करतोय काय नाही. नवऱ्याची बी चलिंदर बघती या. आ तू काय लय स्वतःला शाणी समजायला लागली का? दूध देते म्हणजे आयर उपकार करत नाहीच. स्वतः गिळत होतीस की गटम गोळा वरत डोळा मी काढत होती तवा. लेकरासनी माझं मी तर देतच होती, लेकरासनी दिलेला हांगून काढती. आ वे का ठेवलंय नी कसं न्यायचं तसं, पर शर्टाचं बोलू नको, शर्टाचं बोलू नको. म्हणजे आई बापाच्या घरनं इस्टेट आणली का ती? त्यांच्या आईबाचं आहे, त्यांच्या आईनं कमवून ठेवलंय. आणि म्हणती हळू आवाजात आईनं कमावलेलं इका आता सगळं. अगं इकाय का तुझ्यागत आम्ही येडं नाही इकून सोनं नाणं करून लिहून बसायला. आम्हाला बी लय नाही थोडी हाय परपंचाची अक्कल, तुलाच लय हाय अक्कल बी परपंचाची. बोलती काय आणि कैवाळ पण काय करती आज. अगं माझी मी मस्त शर्ट राखत होती करत होती तर मग मी आली असती. तुझी माझं त्या दिवशी आले आले डोकं खाल्लं, मारायला लागली हाणायला लागली. कोण सण करून घेतय ग? आ आजकालच्या जमान्यात नवऱ्याचं बायको सण करून घेना आणि जावचं करून घेते बी मी सण. हा माझी कमजोरी वळखते ना तू, कमजोरी वळखती या. ये मैदानात आणि ये रिंगणात आणि मला भ्या घालतीयस की. आ असं एकीकून भ्या घालायचं आणि एकीकून असं टोमणं मारायचं. लय काम करतीच काय लय शर्ट राखतीच काय. 2-3 महिने इतका तो धिंगाणा लावलाच तेव्हा रोज उठून तुला मी हीच म्हणत होती का होय का? एक दिवस करायला लागलं का नाही तर लगेच कालवा करायला लागलीच. हा आणि देत नाही आणि घेत नाही न. करडई काय आले ती न होय, करडई काय आले ती या. आताशी त्याला 2 महिने झाले तर करडई काय येते ती काय खायला तर आहे ना माळाला म्हणून आता की तर करून चांगली विकणार आहेस तू. काम पाडलंस ती पाडलंस पिंडिंगला. जनावर जित्राबाचं बी काय नाही बघू देत लोकाला नीटनीट केवानी. हा कुठं नेऊन अडवून आणि ती कुणा आणताव शर्ट? काल यांनी गेलता तर नव्हती शर्ट घेऊन म्हणल्यावर. हा कुठनं तकडूनच्या बेंदातल्या बाया येत असेल त्यांच्या गोळक्यात जात असेल गप्पच्या नादानं. दुसरं काय याडा या नाही. मोबाईल हाय शर्टा माग नेलं एखादं लांड गेलं म्हणजे हिच तिला कळायचं नाही.
बाईनं नुसता उसू पिसूळ आणला ह्या. मग ती कसं शर्ट न्याय येत आहे बघती या. आणि येतोच आम्ही, आमचं का पाय मोडतीच का हात मोडती बघतो की आम्ही ते बी. हा कसं शर्ट न्याय येत आहे ते बी बघती. तिकडं लिकरू झोपलंय म्हणून म्हणलं तिकडं कुठं कालवा करावा, नवरा गेलाय तिकडं, बाजारी हाय ते झोपलंय बापू हे. म्हणलं तिथं नको उगाच आपलं इकडे जरा लांब जावं आता थोड्या वेळानं. ही बघा आता दांडकी ती काय वाघराच्या पड्याला दिसत आडवं टाकलं इस्की टाकून करायचं आडवं उभं कसं तरी. मग बिचारा बी गेलाय तिकडंच बसलाय, शर्ट बी आणतो म्हणून बिन हाय, फोन केला तर उचलायला बिन हाय. आणि तू शर्ट म्हणून गेल्या तर ती काहीच नाही, पत्त्याच नाही. बळ म्हणून फोन उचलला तर का सायलेंटला टाकला कुणा टाव. भावा भावाचं काय नियोजन चाललंय अजून तकडं मसरा माग. ही जाती कुठं लांब ततनं शर्ट घेऊन अजून चारायला. एखादं लांड गेला दिल का नाही तवा गप्प बशील ही. नाही नाही बाद झाली हिची नाटकच बाद झाली आता. ही म्हणते का नाही काय मिळत नाही. मला म्हणलेली एक ठीक आहे की दिराला म्हणती निलिया म्हणती कसा शर्ट न्याय तू बघती म्हणती वी. हा गुगऱ्या खाल्ले ते वी ग निलिया म्हणाय, निलियाच बी नाही निलिया म्हणती. हा एवढी उघराट कशी झालीस, खाऊन खाऊन माजलीच मी. नावाच्या घुगऱ्या खाल्ल्या त्या ना दिराच्या. अगं नाव नीट घेतलं असतं ते तर वेगळंच की, पण ही अर्थाचा अनर्थ करती या. हा म्हणजे त्यांच्या आईबानं कमवले शर्ट का कुठनं आणले ती का? हा त्यांच्या आईबाच्या इष्टतलं आहे ती जमिनीचा जनावर चित्राबाजू तुझा बोलायचा संबंधच नाही त्यांच्यात. मला बोललेली ठीक आहे की एक जावला बोलते जावं ना काय तिच्या आईबाच्यात आणलं नाही म्हणा. मला बोल की तू कुठलं नेते काय का दिराला म्हणतीयच? औ दिराला म्हणते काय कुठनं शर्ट नेतून कसं करते ती कसं काय होतंय. अगं त्यांचा हक्कानं तसा निमा निमा वाटा या. मी म्हणते जाऊ द्या मरू द्या, खाऊ द्या करू द्या त्यांना शर्ट आपल्या आपल्याला आणा, मरू तिकडे तिला काय त्या मसरातनं साठवायचं दूध विकून तिला पैसा घेऊ द्या, रेडकं विकू द्या, काय करायचं तिला करू द्या, शर्ट आणा म्हणते मी. हा काय तर मस मनानं बोंबलत मागं येते या, मनानं बोंबलत मागं येते मसर घेऊन शर्ट आणली का. तिला एवढं समजून आणि शिकवून सांगायचंय तवा भकास करताय तिकडे जरा इथं राहणं ही खरका मरकाठी मोकळी झाली ती खातेली करतेली शर्ट करड म्हणून मी शर्डा ह्यांना हाणायला काल लावलं, तिथं काय शर्ट नव्हती. आज आता लावलं तर आता ही देव टाकती या सकाळचीच. हा शर्ट कसं न्याय आता आहे बघतीच एकेकाला वी काय बघतीच ग तू, बघायची राहिलीच आता ना. सगळं बघून झालं आता शर्डा पाय बघणार आहेच काय करणार हातपाय नाही आता आल्या तरी बघ नवऱ्याला दिलंय पाठवून शर्ट आणायला. आता बघती संध्याकाळपर्यंत हातपाय मोडून येतोय का नवरा बघती या, बघते की हातपाय मोडून इकडे चारीत नाही येतात का, ध्यान राखते मी.
तुझा हात लावायचा काय गास आहे ग? हा, हात लावणार त्यांना जलमायची ती. मला एक मी कमजोर आहे म्हणून माझा आरसाटा हिरतीयस ना. नवऱ्याला माझ्या हात लावणारी जलमायची ती अजून. तशी गुरमीत बोलू नकोस आणि माझं लेवाने तसे शब्द वापरू नकोस, तुला सांगतीय. माझं लेवाने शब्द वापरू नको. हा, लांब न कुत्री भुकलेवानी भुकू नकोस ना. लय झाली तुझी मी नाटकं आता, लय म्हणजे लय नाटकं झाले तुझी. तुला काय वाटतं या? तू धमक्या देशील ना, आम्ही तुझ्या धमक्याला भिववी? शर्ट कसा न्याय येत आहे म्हणल्यावर कशाला येतोय, आहे का नाही? अगं आला नवरा माझा, आलाय शर्ट न्यायला. हं, बघ आता काय बघायचं ती. नवरा बी बघते आता चार रोज कसा कसा करतोय. शर्ट आणतोय का तिकडे भाऊजाच्या आरी जातोय का भाऊजाला तिथं भांडणाला तिच्या भिवून माघारी येतोय, बघते मी बी. का भावाची समजूत ऐकून भावाला माघारी येते तर फिरून बघते मी बी, बघते कसं कसं कुणा कुणाचं चलिंदर चालू आहे या. नाही माझी मी हाय खंबीर. वाटत असेल कमजोर आहे, भिली माझ्या माराला म्हणून राहिली तकडं. चार रोज नाटकं बघणार आहे, बघती चार रोजात नवऱ्यानं शर्ट मला इथं आणून दिली तर. रोज आता काल गेला नवरा आणली नाही ती, आज गेला आणतोय का नाही बघती नवरा बी. आणि आता बघती माझी मी उद्या, उद्या परवा आहेत अजून 2-3 दिवस माझ्याकडं. बघती तेवढं 2-3 दिवस दिले तर नवऱ्याला. 4 दिवसात तुम्हाला काय करायचं, कशी आणायची तशी आणा म्हणलंय. 4 दिवसानं माझी मी बघती. हिचा मार खायचं काय? तिनं मला तिथं गाडू द्या, डबऱ्यात गाडू द्या, पण मी शर्ट घेऊन येणारच. डबऱ्यात ना तिनं मला पुरली ना, वर निघून मी शर्ट घेऊन येणार. हा, काय करायचं ती कर म्हणा आता हिला. मसराचं दूध ठेवलं आणि शर्टाला हात लावू नको. अगं तुझं दूध राहू दे इथं, राहू तिथंच दूध तुझं. मी रतीब लावती इथं वस्तीवर लेकरासनी, लेकरासनी खाया दिलेलं तू काढती ना. नाही मी रोज दुधाचं तांबे तांबे पिती म्हणून मी नाही का चौकटीत मातना झाली आहे मी आता दूध पिऊनच्या पिऊन. हा, मला दूध देते वी तू? तू द्यायची टाचके हे ना मी खायची बी तुझ्या पशानं. अगं तुझं मला नका. 2 रोज 4 रोज दूध काढायला लागलीस, शर्ट हिंडवायला लागलीस म्हणून मालकीन झाली ना तू दुधाची. मी दूध तापवत होती बागुलीच्या बागुली घेऊन खात होतीच वरपू वरपू. आ इसरलीच काय? गरगरीत चहा दुकानात आणायची चहा पत्ती साखर आणि गरगरीत माझ्या मोर भगुली चढवून पित होतीच बघुल्यातनं. आणि मला इथं म्हणते 2 लिटर ठेवलं ना 2.5 लिटर ठेवलं दूध. मला तू द्यायचीच टुकीनं आणि तुझ्या वंजळीनं मी पाणी पिवी नाही. तुला तसंच वाटतंय माझ्या वंजळीनं हिनं पाणी प्यावावा, मी सांगेल तसं हिनं वागावा, आहे का नाही? नाही नाही नाही, तू सांगेल तसं वागणार तुझा नवरा वागल बाया, मी काय वागणार नाही. दीर्बी वागला तर वागल तुझ्या सांगण्यानं, पर आपण वागणार नाही, तुला सांगती. हा, काळ्या दगड्यावरची रेष आहे, तुझ्या सांगण्यानं मी वागणार नाही. मला तशी टुकीनं देशील आणि मी खाईल. अगं मला कुठं त्या दुधाला हुंकू वाटतं या दुधाला. दूध मी लय खाऊन लग्न झाल्यापासून मी दूध खाल्लं असतं सासूच्या मसराचं. सासू मस्त माझे दूध मला पितळीनं प्याई देत होती, पण पी वाटत नव्हतं. मग काय यायचं दूध बघितलं का मला? आणि आता पिती मी दूध. हा, तुझ्या कारकिर्दीत सासून माझी एवढी सोन्यासारखी सासू मला रोज दूध पी दूध पी म्हणायची, पण मी पित नव्हती. आणि आता पिती मी. लेकरा बाळांसाठी माझा जीव हुळहुळ करतो, नाही तर तुझ्या दुधावर कोण ग?